काय सांगाल?
मागच्या 2 वर्षापूर्वी फेब्रुवारी 2023 मध्ये the grow अकॅडमीची या शहरात स्थापना झाली. या शहरामध्ये मी एक संचालक म्हणून सगळं अकॅडमीचं सगळं बघतो. या अकॅडमीमध्ये आम्ही जे लोक आहेत, सगळे अधिकारी वर्गांचं आम्हाला मार्गदर्शन लागतं. सगळ्या जवळपास 20 अधिकारी लोक असे आहेत, त्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लागतं, त्यांचं आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन घेत असतो. तर मागच्या 2 वर्षामध्ये आता आमचे जवळपास 450 मुलं, कोणी क्लास 1, कोणी क्लास 2, कोणी क्लास 3 असे सगळे विद्यार्थीजण वेगवेगळ्या पोस्टवर जॉईन झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला एक त्यांचं असं काहीतरी त्यांच्या आईवडिला म्हणजे विद्यार्थ्यांच्या यशामध्ये त्यांच्या आईवडिलानंतर, त्यांच्या शिक्षकानंतर जर आमचा कोणाचा थोडंफार सिंहाचा नाही म्हणणार पण किमान मुंगी एवढा काहीतरी कणभर हिस्सा आहे. त्यामुळे त्यांना काहीतरी प्रेरणा मिळावी, काहीतरी त्यांना काम करताना उत्साह यावा, काहीतरी नवीन जे मुलं येतात अभ्यास करायला त्यांना काहीतरी प्रेरणा मिळावी, या दृष्टीने आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आता कार्यक्रमाला खूप मोठे आपण वेगवेगळे प्रवक्ते बोलवले, प्रसिद्ध कवी बोलवले, मोठमोठे अधिकारी बोलवले, कारण की आता प्रशासनात काम करत असताना याचा त्यांना निश्चितच फायदा होईल. या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि भविष्यात जर कोणाला समजा भविष्यात स्पर्धा परीक्षा करायची असेल तर कुठे करावी, काय करावी, मोजक्या कमी कालावधीमध्ये कसा अभ्यास करावा आणि यश कसे संपादन करावं, यासाठी आमची अकॅडमी जे अधिकारी वर्गांचे आहेत ते सगळे आम्ही काम करतो.
कोण कोण गेस्ट आले सर?
गेस्टचं तुम्हाला नाव करावं लागेल. मला विकास नवाळे सर असतील, त्यांचा उपायुक्त मनपामध्ये संभाजीनगरला जॉईन आहेत. त्यानंतर गणेश सहाने सर असतील, उपाधीक्षक भूमी अभिलेख जॉईन आहे, त्यांचे महिला बाल विकास अधिकारी म्हणून ते सिन्नरला जॉईन आहेत. त्यानंतर प्रसिद्ध कवी असतील प्रसिद्ध जे कवी आहेत, कवी अनंत राऊत, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा हे कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती आहे.
बक्षीस मिळालं, उत्स्फूर्तला पहिलं बक्षीस मिळालं आणि तरी जी एंट्री फी भरलेली होती.
त्याच्यानंतर राहुल जाधव असतील, सहाय्यक आयुक्त मनपा, अश्विनी पठारे मॅडम असतील, उपविभागीय कृषी अधिकारी, त्याच्यानंतर गोरक्ष गाजरे असतील, उप शिक्षण अधिकारी, हे सगळे लोक आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे.
मी हे सांगण्याचं कारण आहे, मला थोडं विषयांतर करून हे सांगायचं होतं, कारण आपण ज्यावेळेस वरती जातो किंवा आपण थोड्याशा उच्च पदावरती जातो त्यावेळेस आपल्याला वरती नेणारे काही हात कार्यरत असतात, ते तुमच्या आजूबाजूला असतात, त्याची
तर आपल्या अकॅडमीमध्ये शिक्षणाचा कशा प्रकारे आहे?
अकॅडमीमध्ये ऑफलाईन, ऑनलाईन, टेस्ट सिरीज या सगळ्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं कमी कालावधीमध्ये कशी यश संपादन करायचं.
जाणीव आपण ठेवली पाहिजे. आणि हा Grow Academy काय करते की तुम्हाला वरती नेण्याचं, नॉलेज करण्याचं काम.
जर तुम्हाला स्पर्धा परीक्षा करायची तर तुम्हाला जर कुठला प्रॉपर गुरु भेटला तर तुम्ही त्या तुमच्या यशापर्यंत कमी कालावधीमध्ये कसं जाऊ शकता, त्यासाठी आपण त्यांच्याकडून टेस्ट सिरीज मार्फत असेल, लेक्चर मार्फत असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं कमी कालावधीमध्ये यश कसं मिळेल हे आपण करून घेतो.
मी नेहमी सांगत असतो, आता मगापासून चाललं होतं की आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही. मित्रांनो, इथं आता मग बऱ्याचपैकी बऱ्याच जणांचे सत्कार होत आहेत. बरेच जण वर्ग 3चे सिलेक्ट झालेले, काही जण वर्ग 2 मध्ये सिलेक्ट झालेले आहेत, काही जणांचं सिलेक्शन पुढे
दरवर्षी आपल्या
किती मुलांना लागते?
पुढे मार्कांवरती थांबलेलं असेल.
अकॅडमीतून किती विद्यार्थी सर
तर सर्वांसाठी मला एक गोष्ट सांगायची आहे की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना आपल्याला काय बनायचं आहे हे डोक्यात ठेवून अभ्यास करा.
आमच्याकडे आता ऑनलाईन प्लॅटफॉर्म असेल, ॲपवरती असेल किंवा ऑफलाईन असेल किंवा टेस्ट सिरीजच्या मार्फत असेल, क्लास मार्फत असेल किंवा युट्यूब मार्फत असेल, आम्ही महाराष्ट्रभर जवळपास 58,000 लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास म्हणजे काहीतरी एकदम मार्तंड तांडव आहे.
58,000 लोक आमचे जवळपास विद्यार्थीच म्हणता येईल त्यांना, तेवढे लोक आम्ही आतापर्यंत त्यांना मार्गदर्शन वेगवेगळ्या मार्फत केलेले आहे.
आता येण्यासाठी दिल्लीलाच जावं लागतं, पुण्यालाच जावं लागतं, दाढीच मोठी मोठी वाढवावी लागते, नाईट पॅन्ट वरतीच फिरावं लागतं, असं
ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, या सगळ्या गोष्टी आहेत.
आतापर्यंत आपल्या अकॅडमीमध्ये किती विद्यार्थी जे ते
काहीच नाही.
तुम्ही भरपूर भाषणं ऐकलेली असणार.
आमच्या अकॅडमी मार्फत आतापर्यंत जवळपास 480 लोक सिलेक्ट झालेले आहेत.
आम्ही बस स्टँड वरती झोपलो, दिव्याखाली अभ्यास केला, असं काही नसतंय.
त्याच्यामध्ये वर्ग 1 असतील, वर्ग 2 असतील, वर्ग 3 असतील. आता जी राज्य शासनाच्या इतिहासामधली जवळपास 7000 पदांची जी भरती झाली, त्या भरतीमध्ये आमच्या अकॅडमीचे जवळपास 480 पैकी जवळपास 350च्या आसपास असे मुलं आहेत ते वर्ग म्हणजे महसूल सहाय्यक ज्याला नामकरण दिले पदाला ते लागले.
इथे बसलेले सगळ्यांचे मी जे बोलतो त्याच्याशी हे सगळे सहमत असणार. इथे एकच गोष्ट लागते, ती म्हणजे प्रचंड कष्ट करण्याची तयारी आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड.
बाकीचे मग वर्ग 2 आहेत, उपलिपिक जवळपास 52 ते 53 PSI झाले.
आणि हा जर तुमच्याकडे असेल, तुमचा स्वतःवरती विश्वास असेल.
असे सगळे आमचे जॉईनिंग झालेले कार्यकर्ते आहेत.
पती, त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा देखील आहे.
किती मुलांचा सत्कार झाला?
आज जवळपास 250 मुलं आपल्या इथं अकॅडमीला आले. बरेच लोक आता जॉईन झाले, त्यांना काही कार्य म्हणजे सुट्टी नसल्यामुळे नाही येता आलं, पण जेव्हा जेव्हा ते आले आम्ही त्यांना सत्कार करू.
किरण मोठे यांना विनंती आहे, ती झालेली नाहीये आणि माझ्यापर्यंत त्यांची नाव पोहोचली नाहीये. त्यांनी
आज जवळपास 260 पर्यंत मुलं आमच्याकडे सत्कारासाठी उपस्थित आलेले आहेत.
मुंबई पोलीसमध्ये त्यांची निवड झाली. अक्षय सुरुचे साळुंके, मुंबई पोलीस.
सत्कार आता काही झाला, काही चालू आहे आणि अजून भविष्यात उद्या जेव्हा ते येतील तेव्हा आम्ही त्यांचा करू. आज ज्यांना जमला नाही त्यांना नंतर करू.
बरेचसे विद्यार्थी जे
मयुरी बोकाते, आशा राजगुरू, श्यामली
त्यांना काय
बऱ्याच ठिकाणी काय होतं, लोकांकडे कुठलाही पुस्तक असतील, पुस्तकं तुमच्याकडे शिकवण्यासारखे असतील, पण आमच्याकडे जे लोक आहे अधिकारी, तुम्हाला प्रॉपर अधिकाऱ्यांना माहीत असतं की आता स्पर्धा परीक्षा करत असताना तुम्हाला काय येणार आहे, काय तुम्हाला अभ्यास केला पाहिजे, म्हणजे कुठलं फर्स्ट कसा पॅटर्न चालतं, कोणत्या शब्दात तुम्ही कसा अभ्यास केला पाहिजे, हे आमचे सगळे अधिकारी वर्ग जे असते त्यांना माहीत असल्यामुळे ते तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करतात.
भुजगर यांना विनंती आहे, आपण आपल्या आई वडिलांना. सुरेखा शेळके करायचं आहे. सुरेखा शेळके. त्यानंतर जयश्री काळे, जयश्री काळे पालकांसोबत. भाग्यश्री काकडे यांना विनंती आहे, आपण आपला सन्मान. आपली क्लर्कपदी निवड झालेली आहे. कोमल गुणावत आपला सन्मान करावा. कोमल गुणावत.
तुमचं
आपली कालवा निरीक्षकपदी निवड झालेली आहे, आपण आपला सन्मान.
आमच्या अकॅडमीचं नाव the grow अकॅडमी म्हणून आम्ही मागच्या फेब्रुवारी 2023 पासून कार्यरत आहोत. आमचं छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगपुरा या ठिकाणी श्री हरी साबळेची बिल्डिंग आहे, तिथं आमचं ऑफिसच आहे.
आणि त्यानंतर कालवा निरीक्षक पदी आपली निवड झालेली आहे दिव्या ठाकूर.
आपलं नाव सांगा. आपल्या संपर्क करण्यासाठी काही कॉन्टॅक्ट नंबर?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8668838586 98, हा 88 आणि
नंबर एकदा रिपीट करा.
8668838588 हा अकॅडमीचा संपर्क नंबर आहे. जर भविष्यात तुम्हाला क्लास करायचा असेल, टेस्ट करायची असेल, पोलीस भरती करायची असेल किंवा इंटिग्रेटेड बॅच करायची असेल, त्यांनी संपर्क साधू शकतो.
आपलं नाव सांगा. तुमचं नाव?
माझं नाव संदीप कुंटे.
आज काय सांगणार आहोत, तुमच्या ग्रो अकॅडमीतर्फे तुमची निवड झालेली आहे, त्याबद्दल काय सांगणार?
ग्रो अकॅडमीबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांचा शिकवण्याची पद्धत वगैरे, आम्ही त्यांच्याशी स्किल टायपिंगमधून जोडले गेलेलो होतो. तर स्किल टायपिंगच्या वेळी त्यांचा आम्हाला योग्य असा प्रतिसाद मिळाला आणि त्यांचे प्रयत्न असो, आमचे प्रयत्न असो, या दोन्ही प्रयत्नांमुळे आम्ही आज यशस्वी झालो आणि आज त्यांचा आम्ही सत्कार स्वीकारला.
तुमची काय म्हणून निवड झालेली आहे?
माझी निवड गट क क्लर्क म्हणून इकॉनॉमिक्स अँड स्टॅटिस्टिक या डिपार्टमेंटला झालेली आहे.
तुम्ही इथं ग्रो
कितवा सत्कार आहे तुमचा?
माझा हा पहिला सत्कार आहे माझ्या आयुष्यात.
ग्रो अकॅडमीचा तुम्हाला अनुभव कसा आहे?
ग्रो अकॅडमीचा अनुभव आम्हाला एकदम असा छानसा राहिलेला आहे आणि मी अजूनही दुसऱ्या मित्रांना सांगू शकेल की ग्रो अकॅडमीला जॉईन व्हा.
तुमचं नाव?
विक्रम राजाभाऊ जगताप.
तुमचा पत्ता कुठले?
तालखेड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.